वैर असतंय. त्यानं पूर्व म्हणलं की यानं पश्चिम म्हणायचं, त्यानं दक्षिण म्हणलं की यानं उत्तर म्हणायचं. मी स्वाभिमानानं सांगतो की आज मी समाधानी आहे. ह्यांच्या जागी जर असले बाजार बुनगे असते तर तवाच सुरत मार्गे पालती पडले असते गुवाहाटीला. ही बहादर आमदार तुमचा आहे, प्रामाणिक आहे, गरीब आहे, गरीब आहे पण प्रामाणिक आहे. शब्दाला, नीतिमत्तेला, उद्धव ठाकरे साहेबाच्या विश्वासाला, तुम्ही टाकलेल्या मताला कुठेही बेमानी करायचं त्या माणसाला शिवलं नाही. अरे 50 खोक्यावर तर लात मारली, मंत्रिपदावर लात मारली, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी स्वतः साक्षीदार आहे. कुणाचा फोन आलता सांगू का तुम्हाला? फडणवीसांचा फोन आलता, म्हणले ओमराजे तुमची अडचण आहे, त्यांना काय अडचण आहे? म्हणलं माझ्या बाजूलाच बसतेत, बोला म्हणलं तुम्ही त्यांना. फोन दिला मला पहिल्यांदा, त्यांना म्हणले तुम्ही कैलासजी आपल्याकडे राज्यमंत्री करतो. दादा म्हणले मी आहे तिथं बरं आहे साहेब, तुमचा फोन केला, तुम्ही फोन केल्याबद्दल आभार आहे, पण मी आहे तिथं बरं आहे. पुन्हा अजून 10 मिनिटांना फोन आला, म्हणले कॅबिनेट मंत्री करतो. ही पुन्हा गडी पिसाळला, म्हणला साहेब तुम्ही मुख्यमंत्री केलं तरी मला डाग लावून घ्यायचा नाही, मला हाय इथं राहू द्या म्हणले. हे स्वतःच आहे ना, कुणाच्या सांगा वांगीवर आणि कशावर बोलायचं, आपलं काय कर्तृत्व आहे. बरं, एक माणूस चुकीचा असेल, नरेरेताई बी चुकीच्याच, होय, दयानंद गायकवाड बी चुकीचाच आणि ओमराजे बी चुकीचाच का? एक माणसाबरोबर तुमचं जमलं नाही तर समजू शकतो. होय बाबा, कुणाचं जमलं ह्या पृथ्वीतलावर तुमचं जमलंय कुणाबरोबर तेवढं तरी सांगा आधी. आणि मला अजिबात काळजी नाही, त्यांच्या कार्यकर्तृत्वावरच लोक मतदान टाकणार आहेत. ह्याच जिल्हा परिषद गटातून आपण दोनदा उभा राहिलो, दोनदा लोकांनी आपल्याला धूळ चारली असेल तर आपलं काम कुठं चुकतंय ह्याचं आत्मपरीक्षण आपण स्वतः केलं पाहिजे आणि आपल्यात सुधारणा केली पाहिजे. सुधारणा करायची नाही, लोकांच्या नावानं पुन्हा चालू करायचं, संध्याकाळी बॉयलर पेटवायचं 7च्या पुढून आणि चालू करायचं, ह्याला शिवाय दे त्याला शिवाय दे, कश पाहिजे. आणि ह्या पद्धतीचं राजकारण कळंब तालुका कधीच मान्य करत नाही.